नमस्कार मंडळी, तर मला आहे की नाही आज फ्रीजसाठी कवर शिवायचा होता. मी खूप विचार केला की कसा स्टिच करायचा कवर, की लाँगमध्ये करायचा की शॉर्टच छोट म्हणजे छोटाच करायचा शॉर्टमध्ये. हे सगळं काही विचार करून मग मी शेवटी ठरवलं लाँगमध्ये जर केला तर पाठीमागून जे आपण बोर्डमध्ये पिन घालण्यासाठी जे वायर असते ते झाकून जात आहे आणि पुढून पण ते दरवाजा लावता येत नाही जर लाँग असा करायचा म्हटलं तर कवर. तर मग मी त्यासाठी हे बघा शॉर्टच कवर करायचा ठरवलं आणि त्यासाठी मी कापड आणि अस्तर दोन्ही पण इथं पंचवीस बाय पंचवीस म्हणजेच उंचीही पंचवीस आणि रुंदीही पंचवीस असं घेतलं. आणि त्यानंतर हे बघा हे असे काठपदर बॉर्डर असते की नाही ते घेतली मी तीन साडेतीन मीटरच्या आसपास आहे. तर हे बघा अशा पद्धतीने ते दोन्ही मी एकावर एक ठेवून स्टिच करून घेतले. जशाच तसं स्टिच करून घ्यायचे. चारी कोपऱ्याने स्टिच करून घेतल्यानंतर ना पुढच्या पण प्रोसेस पाहूया. तर हे कापड आहे ना मी ड्रेस शिवला होता एक, त्यामध्ये शिल्लक राहिलेलं कापड होतं आणि त्यामध्येच हे माप पूर्ण बसले कवरचं. हा fridge छोटासा आहे त्यामुळे सिंगल डोअरचा fridge आहे त्यामुळे याला तो छोटासाच कवर लागणार आहे. आता डबल डोअरचा किंवा थोडासा मोठा असेल तर यापेक्षा थोडं मोठं माप लागेल त्याला. पण हे जे शिल्लक कापड होतं ना त्यामध्ये ते अक्युरेट आणि व्यवस्थितपणे बसलं, त्यामुळे मी ते पटकन स्टिच करायला घेतलं. तर तुम्ही तुम्हाला पण असेच कवर स्टिच करता येतील घर बसल्या, एक एकदम दहा मिनटात होणारी प्रोसेस आहे, जास्त वेळसुद्धा लागत नाही याला. तर मी काय करून घेतले, दो अस्तर आणि मेन फॅब्रिक दोन्ही स्टिच करून घेते. चारी बाजूंनी व्यवस्थितपणे स्टिच केल्यानंतर ना परत ना त्याला आपण फ्रिल जे आपण काठपदरचे फ्रिल घेतलेले आहे म्हणजेच काठपदर घेतलेला आहे तो तो आपण काय करायचा आहे चारी बाजूंनी काय करायचं आहे अटॅच करायचं आहे आणि छान अशा फ्रिल करून त्याला प्लेटा प्लेटा देऊन व्यवस्थित असे फ्रिल करायचे आपण त्याला. तर हे बघा अशा पद्धतीने मी इथे पूर्णपणे आधी अटॅच करून घेते. तर मला हे सर्व काही अटॅच करूस तर तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर किंवा तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सपोर्ट देखील करा. असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. तर हे एक्स्ट्राचं थोडंसं अस्तर होतं ते मी कट करून घेतलं आहे आणि चारी बाजूंनी फिनिशिंगमध्ये कट केले. जे काही एक्स्ट्राचं कापड वगैरे जे काही राहिलं होतं ना ते चारी बाजूंनी आपण कट करून घ्यायचे आहे व्यवस्थितपणे.
घरात असे शिल्लक राहिलेल्या कपड्यातून किंवा ब्लाऊज पीसमधून सुद्धा आपण हे जे आपण यूज करत नाही, साडीतले शिल्लक ब्लाऊज असतात आणि ते एकदम जरा थोडेसे हलक्या क्वालिटीचे वगैरे आलेले असतात आणि आपण ते यूज करत नाही, त्याच्या जागी आपण कॉटनचे वगैरे घेतो आणि ते यूज करतो, तर त्यासाठी सुद्धा हे छान आहे. असे तुम्ही त्यापासून काय करताय, कवर वगैरे बनवू शकता. fridge ला कवर म्हणा, टिपायवर कवर म्हणा, असे छान छान किंवा वॉशिंग मशीनला कवर, अशा पद्धतीने वेगवेगळ्या वस्तूंना तुम्ही काय करू शकता, कवर बनवू शकता. आता fridge ला कवर बनवण्याचं कारण म्हणजे fridge वर जास्तीचं साहित्य वगैरे काही नसते, परंतु त्याच्यावर धूळ जास्त असते आणि दररोज ते पुसून घ्यावं लागतं. दररोज जास्त प्रमाणात धूळ येते. आता उन्हाळ्याचे दिवस आहेत आणि धूळ जास्त प्रमाणात बसते, त्यामुळे मी माझ्या डोक्यात ही आयडिया आली आणि मी म्हटलं चला आपण fridge ला कवर शिवून टाकूया. तर हे बघा, आता अशा पद्धतीने हे काठपदर आहे की नाही, त्याला पहिल्यांदा थोडंसं फोल्ड करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर हे बघा अशा समान प्लेटा टाकत जायचं आहे. व्यवस्थितपणे प्लेटा टाकल्या ना तर समान अशा सगळ्या सेम आकाराच्या टाकत जायचं आहे, त्यामुळे छान फिनिशिंग येतं. तर मी आता इथं प्लेटा टाकून घेते. पूर्ण चारही बाजूंनी आपल्याला सेम अशाच प्लेटा टाकायच्या आहेत, त्यामुळे जास्त काठपदर लागणार आहे. तर साडेतीन पंचवीस पंचवीस म्हणजे पन्नास आणि ते पन्नास म्हणजे एक मीटरचा काठपदर जरी फक्त स्टिच करायला लागतो आणि प्लेटा टाकायचं म्हणल्यावर कमीत कमी तीन मीटरचा पाहिजे आहे, त्यामुळे तीन साडेतीन मीटरचं तुम्हाला प्लेटा टाकायला काठपदरचा फॅब्रिक पाहिजे आहे. तुमच्याजवळ जर काठपदर नसेल तर तुम्ही साडीतलं जे काही शिल्लक राहिलेलं असतं त्याचासुद्धा यूज करून त्याचं फ्रिल फ्रिल देऊ शकता तुम्ही. आणि तुमच्या चॉईसनुसार तुम्हाला किती इंचाचे द्यायचे ते तुम्ही ठरवायचं आहे. मी तर अडीच इंचाचा काठपदर होता त्याची तेवढ्याचीच मी फ्रिल दिलेली आहे. तुम्ही जर पाच इंचाची म्हणा किंवा साडेचार इंचाची जरी फ्रिल द्यायचं म्हणला तरीसुद्धा तुम्ही देऊ शकता. तर हे बघा, अशा जवळ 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 प्लेटा टाकत जायचं, त्यामुळे छान असं लुक येतो आणि छान असं दिसतंसुद्धा आहे. तर मी चारी बाजूंना अशा सेम प्लेटा टाकून घेते व्यवस्थित अशा. आणि शेवटी काय करायचं आहे, ते फोल्ड करून घ्यायचं, जिथं आपलं काठपदरचं शेवटचं टोक येईल तिथं फोल्ड करायचं आणि जॉईंट करून टाकायचं आहे. तर हे बघा, अशा पद्धतीने फ्रिल आपली तयार झाली. आता याच्यावरती चारी बाजूने आपण अशीच सेम लावून घेऊया आणि त्यानंतर काय करूया, त्याच्यावरती लेस लावूया. माझ्याजवळ शिल्लक होती म्हणून मी लावते, तुमच्याकडं नसेल तर ऑप्शनल आहे, तुम्ही लावा अथवा लावू नका. तर हे बघा, मी आता अशा पद्धतीने इथं लेस लावून घेते. शक्यतो लेसची इथं काहीच गरज नाही, तरी पण तुम्हाला नसेल लेस लावायची तर तुम्ही दाबटीप देऊन घ्यायचे तिथं. ओके, तर त्यानंतर आता हे बघा पूर्णपणे आपण लेस लावून घेऊया.
लेस लावल्यावर एक वेगळाच लुक येतोय खरं तर या कवरला, त्यामुळे मी इथं लेस लावून घेतलेली आहे. तुम्हाला घ्यायची असेल तर तुम्ही घेऊ शकता की अथवा ऑप्शनल आहे, नाही लावली तरीसुद्धा चालते. तर पूर्ण चारी बाजूने लावून घेऊया आणि त्यानंतर आपण पुढची प्रोसेस काय आहे ते पाहूया. पूर्ण लेस लावून झाल्यानंतर हे बघा अशा पद्धतीने आपला कवर तयार झालेला आहे पूर्णपणे. आणि मी फक्त वरच्या बाजूलाच कवर केलेला आहे. पूर्ण चौकोनी गोलसुद्धा तुम्ही करू शकता. डोअर फक्त ओपन ठेवायचा आणि पाठीमागून पूर्ण टोपी जशी घालतो आपण तसंसुद्धा तुम्ही करू शकता. तर हे बघा अशा पद्धतीने आपला छान असा कवर फ्रीजसाठी तयार झालेला आहे. तर तुम्हाला कसा वाटला मला नक्की सांगा. आणि हे बघा अशा पद्धतीने तो बसलेला सुद्धा आहे फ्रीजवरती. जास्त मोठा नाही आणि जास्त छोटा नाही, एकदम मापात आणि परफेक्ट असा मी स्टिच केलेला आहे कवर. हे बघा आता शक्यतो वरतून तरी धूळ नाही बसणार. थोड्या दिवसानंतर आपण पूर्ण गोल असा टोपीचा सुद्धा कवर शिवूया. आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.